अजित पवार राष्ट्रवादी अहमदपूरकडे कार्यकर्त्यांचा ओढा कमी नसून निवडणुका जवळ असताना दररोज प्रवेश घेत अनेकजण आमदार बाबासाहेब पाटील यांना पाठिंबा देऊन बळ वाढवताना दिसत आहेत. अहमदपुरातील सुप्रसिद्ध उद्योजक जीवनराव कापसे यांचे चिरंजीव तथा कापसे टाईल्सचे संचालक प्रथमेश जीवनराव कापसे यांनी आमदार बाबासाहेब पाटील यांच्या इंद्रायणी निवासस्थानी राष्ट्रवादीत प्रवेश केला. यावेळी त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार सोबत होता. अहमदपूर चाकूर विधानसभेत आमदार बाबासाहेब पाटील यांनी केलेल्या विकास कामांकडे पाहता मी अगदी भारावून गेलो आहे, असे आमच्या प्रतिनिधीशी बोलताना प्रथमेश कापसे यांनी सांगितले. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
नमस्कार, मी प्रथमेश जीवनराव कापसे. मागच्या अनेक अनेक दिवसापासून लोकप्रिय आमदार बाबासाहेब पाटील यांच्या विकास कामाच्या झंझावट पाहून मन अगदी भारावून गेलं होतं. तसं मलाही वडिलापासून समाजसेवेचा वारसा मिळालाच आहे. मग त्याला आमदार बाबासाहेब पाटील यांच्या आशीर्वादाची कार्याची जोड मिळावी म्हणून मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला आहे.